नमस्कार, जय भीम, जय शिवराय मित्रांनो. Sandeep kamble official या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत. आज या व्हिडिओच्या माध्यमातून जो काही आपण एल्गार पुकारलेला होता, जे T A I T या परीक्षेचा निकाल अठरा जुलैला जाहीर झाला आणि वीस तारखेपासून आपण त्या निकालाचं ॲनालिसिस केलं आणि कशा पद्धतीनं निकालावर आपल्याला शंका उपस्थित झाल्या, त्या अनुषंगाने ते समाधान शोधण्यासाठी बरीच चर्चा सुरू होती. अनेक प्रसारमाध्यम असो, सामाजिक माध्यम, टेलिग्राम, व्हॉट्सअप, अनेक ठिकाणी प्रसारमाध्यमामध्ये त्या ठिकाणी पण चर्चा सुरू झाली आणि सोबतच आपण सुद्धा त्यावर तात्काळ सगळ्यात अगोदर त्या निकालावर आक्षेप नोंदवले, शंका नोंदवले, त्याचं समाधान आपण परीक्षा परिषदेला करण्याची विनंतीसुद्धा केली होती. अगदी तेव्हापासून ही लढाई सुरू झाली आणि ही लढाई केवळ या प्रसारमाध्यमात, सामाजिक माध्यमात न सीमित ठेवता आपण तात्काळ अधिकारी वर्गांशी चर्चा केली. तात्काळ आपण तुम्हा सगळ्यांना त्याच्यामधल्या त्रुट्या, शंका काय निर्माण झाल्यात या सगळ्या गोष्टी अवगत केल्या आणि एक योग्य वेळ ठरवली आपण, त्यानुसार त्याची पुढील दिशा ठरवली. माझ्यासोबत काही सहकारी आहेत, त्या सहकाऱ्यांसमवेत ह्या सगळ्या गोष्टी, काही वकीलसुद्धा आहेत, त्यांच्या समवेत काही गोष्टी लक्षात आणून दिल्या, काही मार्गदर्शक आहेत, शिक्षक जे आहेत त्यांच्या पण लक्षात आणून दिल्या. त्याच्यानंतर अधिकारी वर्गांशी पण चर्चा केली आपण, त्यांच्या पण लक्षात आणून दिल्या. साधारणतः या सगळ्या गोष्टी करत असताना आपण फार नियोजनबद्ध त्याच्यामध्ये काम करून समोर जायचं ठरवलं आहे. त्याचाच भाग म्हणून आपण तात्काळ एक निवेदन केलं आणि अधिकारी वर्गांशी व्यक्तिगत व्हॉट्सअपवर आणि जो ड्राफ्ट आहे निवेदनाच्या अगोदरचा ड्राफ्ट आपण मेल केला एम एस सीच्या अधिकृत मेल I डीवर. नंतर त्यावर आपण प्राथमिक स्वरूपामध्ये त्यावर चर्चा करायला सुरुवात केली. मग आपण वेगळा तसा व्हॉट्सअप ग्रुप पण तयार केला, टेलिग्रामवर पण चर्चा सुरू केली आपण. आणि ही चर्चा करत असताना आपण चर्चा करत असताना या ठिकाणी तुम्हा सगळ्यांना अवगत केलं की याच्या विरोधामध्ये आपल्याला आता आवाज उठवावा लागेल. केवळ व्हॉट्सअपवर किंवा टेलिग्रामवर चर्चा करून त्या ठिकाणी जमणार नाही. त्यामुळं तुम्हा सगळ्यांना विनंती केली, तुम्हा सगळ्यांचा त्या ठिकाणी होकार आला आहे, प्रतिसाद आला आहे. कारण आपली ही मागणी जी होती ती अशा पद्धतीनं होती की ज्याच्यामुळे एकशे नव्वद मार्क्स पडले त्यांना पण त्याचा बाधा निर्माण होणार नाही. आणि अनेकांनी त्या ठिकाणी बऱ्याच समस्या उपस्थित केल्या, गैरसमज निर्माण केलेत, जे चांगले मार्क्स पडले त्या उमेदवारांना सांग म्हणजे गैरसमज असे निर्माण, त्याच्यामध्ये उमेदवार गैरसमज निर्माण केले नाही तर काही छोटे मोठे यूट्यूबर्स आहेत ज्याला अचानक मोठं व्हायचं आहे, काही लोक आहेत बऱ्याच दिवसापासून प्रयत्न करत आहेत की यूट्यूबर्स होण्यासाठी, पण काय असते नावं ठेवून मोठं होता येत नाही किंवा मग आपण जे करतोय त्याची कॉपी करताना सुद्धा ते व्यवस्थितरित्या कॉपी करता यावं लागते, पण ते सुद्धा कॉपी करता येत नसेल तर मग नावं ठेवायला बांध फुटतो. अगदी तशा पद्धतीनं अनेक लोक आपापल्या पद्धतीनं आपल्या आपल्या आकलन शक्तीचा वापर करून जी मर्यादा आहे त्या मर्यादापर्यंत आपल्या अकलेचे तारं तोडायला सुरुवात केली. त्याच्यामध्ये नुकसान असं झालं की जे चांगले मार्क्स पडले त्या मुलांना वाटायला लागलं की परीक्षा कुठंतरी रद्द होते. तर असं वगैरे आपण कधीच मागणी केली नाही परीक्षा रद्द करण्याची आणि करणारही नाही, कारण फार कष्ट मेहनत घ्यावं लागली. बऱ्याच लोकांनी कोर्टामध्ये सुद्धा त्यासाठी परीक्षा घ्या म्हणून गेलेत आणि त्याचंसुद्धा कोर्टाचं पालन परीक्षा परिषद करू शकली नाही आणि कुठेतरी विलंब का असेना दोन महिन्याचा तिथे परीक्षा त्या ठिकाणी आयोजन झाली. त्याच्यामुळं बरेच उमेदवार तेव्हापासून परीक्षा होणार थर्ड म्हणून त्याचा अभ्यास केले, बरेच काही त्याच्यामध्ये नियोजन करून बराच वेळ गेला तेव्हा कुठे परीक्षा झाली. त्याच्यामध्ये पण निकाल लावा म्हणून गोंधळ सुरू होता. बऱ्याच दिवसांनी आपण त्याला विनंती केली निकाल लावा निकाल लावा, त्याच्यानंतर कुठे निकाल लागला. त्यामुळं जे मेहनत घेतलेली आहे तर जे प्रामाणिक विद्यार्थी आहेत तर त्यांना कुठेही नुकसान होऊ नये या कारणानं आपण सगळ्या गोष्टीचा विचार करून योग्य ती जी काही दिशा आहे त्या पद्धतीनं आपण जाण्याचं ठरवलं. त्याचा भाग म्हणून बरेच लोक गैरसमज निर्माण केले आणि त्याच्यामध्ये चांगले चांगले अभियोग्यताधारक, चांगले मार्क्स घेतलेले अभियोग्यताधारकसुद्धा स्वतःला इन्सेक्युअर समजायला लागले. तुम्हाला शब्द देतो, वचन देतो, कुठेही तुमच्या या परीक्षा रद्द करण्याच्यासाठी आपल्याकडून एक काडीची सुद्धा त्या ठिकाणी दिशा नसणार आहे किंवा एक काडीचं सुद्धा शब्द त्या ठिकाणी आपण काढणार नाही परीक्षा रद्द करा म्हणून. कारण आम्हाला माहिती आहे जे चुकीच्या पद्धतीनं मध्ये आलेले आहेत आणि तुमचा त्या ठिकाणी जो अधिकार आहे चांगले मार्क्स घेऊन जवळ लागण्याचा, ते चुकीचे लोक आल्यामुळे तुम्ही दूर लागणार आहात, तुमच्यावर सुद्धा त्याचा अप्रत्यक्षरित्या परिणाम जो आहे तो होणार आहे. मग आता या व्हिडिओमध्ये आपण काय सांगणार आहोत, तर ज्या पद्धतीनं आपण तुम्हाला आव्हान केलंय, ज्या पद्धतीनं तुम्हाला सव्वीस तारखेला परीक्षा परिषदेला या आणि पत्रकार परिषद घेऊ अशा पद्धतीचं आव्हान केलं, त्या व्हिडिओच्या माध्यमातून पत्रकार परिषद आपण घेतलेली आहे. त्या प्रत्येक पत्रकार परिषदेला राज्यभरातून तमाम जवळपास तीनशेपेक्षा अधिक उमेदवार उपस्थित होते. पुण्यामध्ये जोरदार असा पाऊस सुरू असताना सुद्धा प्रत्येक उमेदवार त्या ठिकाणी आलेत. अक्षरशः कालपर्यंत सुद्धा मला मेसेज आलेत की सर आम्ही तिथे आलो, आम्हाला ॲड्रेस त्या ठिकाणी ट्रॅक न झाल्यामुळं आम्ही परत माघारी आलो. एक चार पाच उमेदवार असे मला कॉल आलेले आहेत.
परीक्षा परिषदेला सुद्धा येण्यासाठी इच्छुक होते, तसे तिथे पण त्यांना जुन्या परीक्षा परिषदेचा ॲड्रेसवर ते गेले किंवा मग त्या ठिकाणी गुडलक कॅफे आहे माध्यमिक उच्च माध्यमिक बोर्ड, तिथे पण गेले. असे सात आठ उमेदवार होते जे परीक्षा परिषदेला येऊ शकले नाहीत. काही लोक तरी शिक्षण आयुक्त कार्यालयाला गेले. अशा पद्धतीनं तरी काय झालं, आपण आपल्या चॅनलवर दोन्ही ॲड्रेस नोट केले होते, पाठवले होते, बऱ्याच ग्रुपला पण टाकलं होतं, तरी मिसमॅच झालं उमेदवारांना. ठीक आहे, दिलगिरी व्यक्त करतो, तुम्ही नवीन होतात, गोंधळ झाले. त्यानंतर मग आपण पत्रकार परिषद सुरू केली, सगळे आले, यांचं मी मनापासून कौतुक करतो. अनेक लोक स संघटना वगैरे किंवा मग मतभेद बाजूला ठेवून त्या ठिकाणी केवळ अन्याय झाला आहे, आपल्याला न्याय पाहिजे यासाठी उपस्थित होते. आपल्या शब्दाला मान देऊन त्या ठिकाणी उपस्थित झाले. त्यांचं मी Sandeep kamble official चॅनलकडून, युवा शैक्षणिक व सामाजिक न्याय संघटनेकडून प्रथमतः खूप धन्यवाद देतो, आभार मानतो त्यांचं. जे पत्रकार परिषदमध्ये झाले ते तुम्ही सगळ्यांनी बघितले. त्यानंतर मग असं एक प्रतिष्ठित असं समाज माध्यम टी व्ही नाईन जे काही इलेक्ट्रॉनिक मीडिया आहे यांनीसुद्धा आपल्या समस्याची, आपल्या शंकाची त्या ठिकाणी दाद घेतली आणि त्याला प्रचंड असा स्फूर्त असा प्रतिसाद मिळाला. आणि आपल्या ज्या मागण्या आहेत त्या आपण शासन दरबारी लोकशाहीचा चौथा घटक याच्या माध्यमातून त्या ठिकाणी रोखठोक असं मागण्या मांडलेल्या आहेत. त्यानंतर मला बऱ्याच लोकांचे, नेत्यांचे फोन आले, काँग्रेसचे असो, राष्ट्रवादीचे असो, सेनेचे असो, अनेक नेत्यांचे मला कॉल आले. खरंच तुमचे प्रश्न अगदी रास्त आहेत, आम्ही तुमच्या लढ्याला सक्रिय सहभाग देऊ, याच्यानंतर आम्ही तुमच्यासोबत आहोत. अक्षरशः काँग्रेस प्रदेशाध्यक्ष इथून फोन आलेले आहेत, सरचिटणीस, उपाध्यक्ष, मी नाव घेत नाही, इथून आपल्याला फोन आले, सेनेच्या सुद्धा पक्षांचे. आणि दरम्यानच्या काळामध्ये आपण खाली पत्रकार परिषद सुरू होती एक नंबरमध्ये. कोणाची पत्रकार परिषद सुरू होती? श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर वंचित बहुजन आघाडी यांची पत्रकार परिषद सुरू होती. आपली दोन नंबरमध्ये पत्रकार परिषद होणार होती, त्यांची बाराला संपणार होती, आपली साडेबाराला सुरू होणार होती. मात्र त्यांची साडेबाराला संपली, मात्र आपण तिथेच थांबलो. बाळासाहेब आंबेडकर यांचा प्रचंड अभ्यास आणि अनुभव आहे. त्यांच्या एस बी आयचा जो काही नॉर्मलायझेशनचा विषय, I B P एसच्या मार्फत घेतलेली परीक्षा, त्यांनी तो प्रश्न उपस्थित केला होता, त्यांना भेटण्याचा माझा मानस होता. मात्र जो काही आरक्षणाचा राजकीय बऱ्याच गोष्टी आहेत त्याच्यावर भाष्य करत असल्यामुळे त्यांनी आपल्या विषयाला मी स्वतः स्टेजवर जाऊन साहेबांशी भेटलो, चर्चा केलो. एक पाच सहा मिनिट तिथं उपस्थित होतो. मात्र ते बाईट देत असल्या कारणाने त्यांनी थोडंसं आपल्याकडे लक्ष दिलं नाही. बाईट दिल्याच्या नंतर मी साहेबांना भेटलो, त्यांनी स्वतः म्हटलं की वेडा राजा आत्ता नको, याच्यानंतर ये, मी त्याच्यावर भा बोलतो, मग चर्चा करू. अशा पद्धतीने त्यांनी आपल्याला उत्तर दिलं. मग तिथून आपण कसं आहे साहेबांचं, एकदा ठरवलं की ठरवलं, एकदा नाही म्हणलं की नाही, असा एक त्यांचा स्वभाव. कारण ते प्रतिष्ठित व्यक्ती आणि निष्कलंकित व्यक्तिमत्व असल्यामुळं त्यांच्या शब्दाला तेवढाच मान आहे. उलट पत्रकारसुद्धा त्यांना बोलत नाहीत. म्हणून मी उलट चर्चा न करता मी संध्याकाळी घरी आल्याच्यानंतर त्यावर बोलतोच. उपाध्यक्ष वंचित बहुजन आघाडीचे बरेच पदाधिकारी आहेत, त्यांना पण सांगितलंय, त्यांनी पण आपल्याला आता शुक्रवारचा साहेबांनी वेळ दिलेला आहे, त्यावर मी सविस्तर नंतर सांगेलच कुठे कसं नियोजन आहे. मग आपण पत्रकार परिषद घेतली, त्यांच्या कानावर तो विषय दिलेला आहे. आपण पत्रकार परिषद घेतली, आपल्या ज्या मागण्या आहेत त्या मागण्या मांडलेल्या आहेत. टी व्ही नाईनच्या माध्यमातून बऱ्याच ए बी पी माझाला पण आपण सांगितलेलं आहे, बऱ्याच समाज माध्यम साम टी व्हीला पण आपण त्या गोष्टी पुरवलेल्या आहेत. आपल्या जो काही निवेदन आहे बऱ्याच वर्तमानपत्राला आपण ते निवेदनं दिलेले आहेत. हळूहळू त्या गोष्टी समोर येतीलच लवकरच. त्यानंतर पत्रकार परिषद ही अतिशय व्यवस्थितरित्या पार पडली. तिथून मग आपण परीक्षा परिषदेला गेलो. प्रचंड पाऊस होता, जात असताना बराच विलंब झाला. आपलं निवेदन घेऊन त्या ठिकाणी एक आपला जो काही शिष्टमंडळ आहे, जवळपास साधारणतः दीडशे एक उमेदवार त्या ठिकाणी उपस्थित होते परीक्षा परिषदेला. एन डी एचे शालेय शिक्षण क्षेत्रातले जे काही दहावीपर्यंतचे एन डी एलच्या निवडीसाठी पात्र असलेले उमेदवार त्यांच्या मुलाखती सुरू होते. एस सी आर टीचे संचालक राहुल रेखावार आणि महेश पालकर सर यांनी उमेदवारांच्या तिथे मुलाखती घेत होत्या. साधारणतः मुलाखती संपायला आठ वाजले, जवळजवळ सात वाजले आणि त्यांचं कामकाज संपायला काही शिष्टमंडळ आलं होतं त्यांच्या भेटीला. त्यांच्या भेटी घेऊन त्यांच्याशी चर्चा करायला आठ वाजले. दरम्यान सह आयुक्त उपायुक्त फडके साहेब त्यांनी स्वतः आपण वरांड्यामध्ये बसलेलो होतो, आपला जो काही आक्रमक पवित्रा होता ते बघून त्यांनी स्वतः आपल्याकडे आले, तुमच्याशी आम्हाला चर्चा करायचा चला म्हणून आपल्याला बोलवले आणि प्रातिनिधिक स्वरूपामध्ये आपण एक पाच सात उमेदवार घेऊन त्यांच्या चेंबरमध्ये गेलो, बसलो, त्यांच्याशी चर्चा केली. इतकी चर्चा केली की निवेदनाच्या प्रत्येक मुद्द्यावर आपण त्यांच्याशी तब्बल एक तास चर्चा केली. त्यांना अगोदरच त्यांनी नोटीस केलं होतं, आम्हाला ॲड्रेस केलं होतं की आपण त्या ठिकाणी आला होतात, आपण यावर तुमच्या सगळ्या समस्या जे आहेत ते मांडलात, त्यावर आपण चर्चा केली, तुमच्या सगळ्या समस्या आत्तापर्यंत आम्ही सोडवण्याचा प्रयत्नसुद्धा केला आहे असं साहेबांचं म्हणणं होतं त्या ठिकाणी. आणि खरंच त्यांनी सोडवण्याचा प्रयत्न केला आहे बरेच, कारण हे जे परीक्षा ओव्हरलॅप्स होत होत्या त्या परीक्षा ओव्हरलॅप्स होऊ नयेत यासाठी अधिकारी वर्गांनीच आपल्याला त्या ठिकाणी सहकार्य केलेलं होतं आणि त्या रास्त मागण्या होत्या. त्यासुद्धा त्यांनी ज्या काही गोष्टी आहेत, ज्या मागण्या आहेत ते त्यांनी आपल्याला सांगितल्या आणि आपल्या मागणीवर जे काही तुमच्या रास्त मागण्या आहेत त्या मागण्या आम्ही जेव्हा आपण मेल केला होता तेव्हा त्यांनी संबंधित I B P S C गुप्तचरच्या मार्फत, मेलच्या मार्फत आणि व्ही सीच्या मार्फत चर्चा सुरू आहे, तुमच्या मागण्या रास्त आहेत, अशा पद्धतीनं बरेच उमेदवार होते, त्यांनी आपापल्या समस्या त्या ठिकाणी मांडल्या. जसं की तुम्ही नॉर्मलायझेशन केलं तर मग कोणत्या पद्धतीने केलं आहे, तुम्ही आन्सर की का दिली नाही, मग रॉ मार्क्स का दिले नाही, तुम्ही नॉर्मलायझेशन करून एकाच दिवशी परीक्षा का घेतली नाही, मग तुम्ही परीक्षा घेण्यासाठी सक्षम आहात तर तुम्ही परीक्षा परिषद परीक्षा का घेत नाही टेटची, अनेक समस्या. मी सुद्धा बऱ्याच गोष्टी परीक्षा परिषदेच्या अकार्यक्षमतेवर बोट ठेवलेली आहेत, त्यांना सांगितलेलं आहे. याच्यानंतर म्हणजे बऱ्याच गोष्टी सविस्तररित्या त्या ठिकाणी सांगितलेल्या आहेत. आपला जो काही रोष आहे तो रोष त्यांच्या लक्षात आला म्हणूनच ते स्वतः आपल्याला भेटीसाठी आले होते. तब्बल पाऊण ते एक तास त्यांच्याशी चर्चा झाल्याच्या नंतर अंतिमतः ज्या काही आपल्या सगळ्या मागण्या होत्या, जसं की मग चुकीच्या पद्धतीने लेखनिक वापरून म्हणजे परीक्षा परिषदेने किती उमेदवाराला पुरवलेली आहे किंवा विद्यार्थ्यांनी लेखनिक जे आहेत अपंग असलेले उमेदवार ते किती उमेदवार घेतलेले आहेत लेखनिक, यांची माहिती द्या, C C T V footage द्या त्या त्या संबंधित जिथे जिथे चुकीच्या पद्धतीनं तिथे मॅनेज होऊ शकते सेंटर अशा ठिकाणचे. मग सगळ्या कॉमन जे काही विद्यार्थी आहेत ते कशी परीक्षा देऊ शकले, कसे ॲड्रेस झाले त्यांना हॉल तिकीट वगैरे, परीक्षा परिषद च्या मार्फत ओळखपत्र आणि आधार कार्ड मिसमॅच झालेले केंद्रावर गेले उमेदवार त्यांना परीक्षा देऊ शकले नाहीत. साधारणतः तुमचं नियोजन असताना एक उमेदवार सुद्धा बळी गेलेला आहे उमेदवाराचा संभाजीनगरमध्ये. सगळ्या गोष्टीचं पालन करताना उमेदवारावर इतका अन्याय होतोय परीक्षा देत असताना. मग हे सोना बेबी, प्रियंकाबाई, पल्लवी हे अशी नावं कशी, मोनिका वगैरे नावं कशी आले, ते कशा पद्धतीनं परीक्षा दिली, त्याच्यामध्ये आम्हाला शंका निर्माण झाली, तर त्यांचं आम्हाला विवरण हवं आहे. अशा पद्धतीनं आम्ही त्यांना चर्चा केली. मग त्याचं सविस्तर असं आपण त्यांना चर्चा केली. समान नावं असलेली परीक्षा दिलेली उमेदवार दोन हजारपेक्षा अधिक, मग शून्य मार्क्स पडलेले उमेदवार, यांचं सगळ्यांचं विवरण आपण त्यांना केलं, त्यांनी शांतपणे ऐकून घेतले. या सगळ्या मागण्या तुमच्या अतिशय रास्त आहेत. मुलांचं पण त्यांनी कौतुक केलं. अतिशय वेल ट्रेन्ड शिक्षक आहेत असं त्यांनी स्वतः म्हणत होते मला, कांबळेजी कांबळेजी कांबळे साहेब म्हणून. बऱ्याच मुलांचं अब्दुल गनी सरांचं त्या ठिकाणी कौतुक केलं त्यांनी. त्यामुळं तुम्ही वारंवार तुम्ही खरंच रास्त मागण्या घेऊन येत आहे, नक्कीच आम्ही तुमच्या पाठीशी आहोत. आमचा पण हेतू तुम्हाला संधी उपलब्ध व्हावी आणि तुम्हाला न्याय मिळावा, तुमच्यावर अन्याय होऊ नये हाच हेतू आहे, असं त्यांनी पण शब्द दिला आहे. मग सरते शेवटी या सगळ्या गोष्टीवर आम्ही काम करतोय असं सांगितल्याच्या नंतर आम्ही तुमचं निवेदन हे डोळ्याच्या समोर ठेवूनच परीक्षा कंडक्ट केली आहे, तशा पद्धतीनं आम्ही सूचना दिलेल्या आहेत आणि आत्तासुद्धा तुमच्या शंकेचं समाधान करण्याचा आम्ही पूर्ण प्रयत्न करू असं त्यांनी सांगितलेलं आहे. मात्र मी उपायुक्त आहे, माझेसुद्धा तीन बॉस आहेत असं त्यांनी सांगितले. मग म्हटलं कोणते कोणते बॉस, तर मग एक अध्यक्ष बॉस आहेत, एक आयुक्त बॉस आहे, मग तिसरा कोणता बॉस आहे सर तुमचा विचारलं आहे मी. मग त्यांनी काही सांगितलं नाही तिसरा कोणता बॉस आहे. तर नक्कीच तिसरा बॉस कोण असेल तर मंत्रालयातून म्हणजे शालेय शिक्षण विभागाचे शिक्षण मंत्री बॉस आहेत असं त्यांना अधोरेखित करायचं होतं. पण माझं म्हणणं हे आहे की आता मी तिथे अधोरेखित केलं नाही, पण माझं म्हणणं आहे की परीक्षा परिषद ही स्वायत्त संस्था आहे, त्याचा मंत्रालयाशी काही संबंध नाही, त्यांनी हस्तक्षेप करू नये टेंडर पास करताना. हे माझं स्पष्ट मत होतं. तर त्यांना ते तिसरा बॉस असण्याची गरज नाही, कारण I B P एससोबत करार करताना, टेंडर पास करताना काय काय झालं, काय काय घडले हे आपल्याला नव्यानं सांगायची गरज नसते किंवा तुम्हालाही नव्यानं सांगायची गरज नाही. पण त्यांनी म्हटले की सर तुम्ही म्हणलेल्या शब्दाला आम्ही पूर्णपणे काम करतो, लेखी म्हणत असाल आत्ता आत्ताच्या आत्ता तर मी ते आत्ता देऊ शकत नाही, तर आपण पालकर साहेबांशी किंवा अध्यक्ष जे आमचे बॉस आहेत त्यांच्याशी तुम्ही चर्चा करा. मग ठीक आहे सर म्हटलं, आम्ही त्यांच्यासोबतच चर्चा करू. मग त्यांच्याशी चर्चा फार सकारात्मक झाली, नक्कीच ते कार्यवाही करत आहेत. यांची पण तुम्हाला यू याच्यापूर्वी व्हिडिओच्या माध्यमातून मी जी काही स्टेटस आहे अधिकारी वर्गाचा मला कॉल आला होता, मी तुम्हाला सांगितलेलं आहे. त्यानंतर मग आम्ही परीक्षा परिषद अध्यक्ष महेश पालकर साहेब यांच्याशी भेटण्यासाठी थांबलेलो. बरीच वेळ गेली, त्यांनी पण मुद्दाम त्या ठिकाणी काही गोष्टी टाळाटाळ करत असल्याचं आपल्या लक्षात आलं. थोडंसं तिथं तुतू मय बाहेर वरांडामध्ये झालं, बऱ्याच गोष्टीमध्ये मुलं पण म्हणजे दुपारपासून आपण तिथं बसून होतो, छोटी छोटी बा लहान लेकरं पण होते त्या ठिकाणी आलेले, बरेच उमेदवार उपस्थित होते. पाण्या पावसात बाहेर जिल्ह्यातून आल्यामुळं जेवणाची सोय झालेली नव्हती, वैतागलेली होती उमेदवार, भेटण्यासाठी आतुर होते. मात्र त्याच्यामध्ये अधिकारी वर्ग पण व्यस्त होते कामामध्ये, मुलाखती सुरू होत्या, त्याच्यामध्ये आपण हस्तक्षेप करणं योग्य नव्हतं, उचित नव्हतं, म्हणून आपण शांततेने तो लढा घेत होतो. आणि प्रशासनाला पण वाटत होतं की आपण काहीतरी चुका कराव्या, मात्र Sandeep kamble हा व्यक्ती कधीच उमेदवारांचं नुकसान होऊ देत नाही, म्हणून आपण फार परिस्थिती व्यवस्थितरित्या हाताळण्याचा प्रयत्न केला आणि त्याच्यात यशस्वी पण झालो. आणि जसंही वेळ मिळाला आपल्याला आठ वाजता पालकर साहेबांचा, तसं आपण मध्ये गेलो. मध्ये गेल्याच्यानंतर आपलं शिष्टमंडळ जवळजवळ शंभर सव्वाशे उमेदवार होते, सगळ्यांनाच मध्ये घेऊन गेलो आपण, बसायला पण तिथं सोय होती. व्यवस्थितरित्या आपण त्यांना निवेदन केलं. मध्ये जात असतानाच कांबळेजी या या अशा पद्धतीनं सरांनी उल्लेख पण केला त्या ठिकाणी, कारण करणारच आहे आता, तसं आपण त्या ठिकाणी कार्यवाहीसुद्धा त्यांना करायला भाग पाडलं होतं. मग सुरुवातीच्या काळात तरी साहेबांनी आपलं ऐकून घेतलं आणि साहेबांनी जो काही अधिकारी असतो, अधिकार आहे, त्या प्रत्येक अधिकाराचा साहेबांनी वापर करून आपल्याला फार मी कसा अधिकारी आहे आणि तुम्ही कसे भावी शिक्षक आहात याची त्यांनी शब्दाशब्दाला जाणीव करून दिली. त्यांच्या शब्दामध्ये म्हणजे त्यांचे किती अधिकार आहेत याचा पूर्ण अधिकाराचा वापर करून त्यांनी आपल्याला जाणीव करून दिली. कांबळेजी, कांबळे, कांबळे, कांबळे अशा पद्धतीनं ओरडू ओरडू बोलून त्यांनी त्या ठिकाणी बऱ्याच गोष्टी अधोरेखित करण्याचा प्रयत्न केला. मग मी पण त्यांना म्हटलं की कांबळेची सर तिथे जातीचा उल्लेख करा, त्याचा संवर्ग उल्लेख करा, प्रवर्ग उल्लेख करा, त्याचा डेट ऑफ बर्थ करा, त्याचा जेंडर उल्लेख करा, त्याची जी काही अभियोग्यता आणि बुद्धिमत्तेमध्ये किती मार्क्स पडले ते पण समांतर आरक्षण पण उल्लेख करा, नंतर मग रजिस्ट्रेशन नंबर उल्लेख करा. अशा पद्धतीनं मी पण त्यांना व्यवस्थितरित्या त्यांच्या भाषेमध्ये आणि आपले ते अधिकार आहेत ते जाणून घेण्याच्या भाषेमध्ये त्यांना सूचना केल्या. मग त्यांनी याच्यावर आमची कार्यवाही सुरू आहे, तुम्ही सकारात्मक राहा आणि जास्तीत जास्त तिथे जे काही गुप्तचरचे काम करणारे अधीक्षक होते शिंदे साहेब, ते पण उपस्थित होते. त्यांना पण विचारले कुठपर्यंत आली कार्यवाही, त्यांनी म्हटले मेल पाठवलेला आहे, साधारणतः एक मोजक्या दिवसामध्ये होईल. पण I B S सोबत काम करत असताना तिकडून जोपर्यंत इनपुट येत नाही तोपर्यंत आउटपुट देता येत नाही. त्यामुळे त्यांनी त्यांना पण मी लेखी मागितले. लेखी म्हणत असाल तर आजच्या आज मी देऊ शकत नाही. तिथे पण आपण सगळे प्रश्न उपस्थित केले, जे आपल्याला समस्या आहेत, जे आपले निवेदन आहे, त्यांनी हातात घेऊन सगळं निवेदन वाचले आणि किंबहुना याच्या अगोदर त्यांच्याकडे मी व्हॉट्सअपला पण निवेदन पाठवलं होतं, त्यांनी सुद्धा तिथं वाचलेलं होतं. आणि हे जे काही शंका आहे त्याचं आम्हाला समाधान पाहिजे, कुठेही घोटाळा झाला नाही नक्कीच आम्हाला माहिती आहे, पण याचं विवरण तुम्ही आम्हाला द्या. उमेदवाराचं एकशे नव्वद ज्याला मार्क पडले त्याचं संवर्ग काय, तिथून त्यांना जर लेखणी घेतला असेल तर त्याच्या संदर्भामध्ये कशा पद्धतीने घेतला, त्याचा C C T T V footage आम्हाला पाहिजे, मग त्याची कास्ट कोणती, मग त्याचं समांतर आरक्षण कोणतं, त्याला बुद्धिमत्ता व याच्यामध्ये किती मार्क्स पडले अभियोग्यतेमध्ये, त्याचं डेट ऑफ बर्थ काय आहे, रजिस्ट्रेशन नंबर काय, सगळा डेटा आम्हाला एकशे नव्वदवाल्यापासून तर झिरो मार्क्स पडले त्यांच्यापर्यंत. आणि सोना बेबी यांचं काय आहे तर त्यांना पण ट्रेस करा, आम्ही त्यांना ट्रेस करू. म्हटलं कसं ट्रेस करणार त्यांना, त्याचं डेट ऑफ बर्थच दिलं नाही तुम्ही, आम्ही पण त्याला क्रॉस व्हेरीफाय करू, तुम्ही द्या आम्हाला. अशा पद्धतीने त्यांच्याशी जवळजवळ अर्धा तास चर्चा झाली. त्यांनी प्रचंड मोठ्या आवाजामध्ये प्रचंड अधिकाराचा पुरेपूर वापर करून आपल्याला त्या ठिकाणी आपल्यावर पूर्ण त्यांनी दबाव टाकण्याचा प्रयत्न केला. मात्र आपण आपले अधिकार असल्यामुळं आपण हजार रुपये दिले तर आपल्याला आपण काय काय प्रश्न सोडले त्याचा पण सगळी माहिती घेण्याचा अधिकार असल्यामुळं आपण पण त्या ठिकाणी शांतपणे शालीन भाषेत त्यांना प्रश्न केले तर शांतपणे आपण पण उत्तरं घेतलेली आहेत. आणि त्यांनी त्याच्यानंतर मग आपल्याला त्यांनी पण म्हटलं की माझा फार मोठा अनुभव आहे, असे आंदोलन मी पण केले तर मॉबचा वापर मी पण करून घेतला आहे, हे ते बरंच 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 काही गोष्टी बोलले. तर त्यामुळं तुम्ही निश्चिंत राहा, नक्कीच तुमची जी काही मागणी आहे ते पूर्ण करूया, थोडासा वेळ द्या आम्हाला. एक चार पाच दिवसाचा त्यांनी कालावधी असं म्हणजे आठवड्याचा कालावधी मागला, कारण प्रशासनातल्या अधिकाऱ्यांना पण वेळ लागतो हे मलाही अवगत आहे.
त्यामुळं आपण पण त्यांना वेळ दिला. त्यांना लेखी मागितलं होतं, पण लेखी दिल्याच्या नंतर त्यांचं म्हणणं असं आलं की आज मी लेखी देईल, प्रसिद्धीपत्र जाहीर करेल, तुम्ही लगेच येऊन बसलात तर म्हणजे I B P एससोबत काम करत असताना त्यांच्याकडून पण इनपुट लागते, त्यामुळे ते लेखी देऊ शकत नाही. पण निश्चित जसंही I B P एसकडून तो डेटा येईल तो डेटा आम्ही संकेतस्थळावर प्रसिद्ध करू असं त्यांनी सांगितले. मग आपण नक्कीच त्यांना थोडासा आठ दिवसाचा कालावधी द्यावा, लेखी हे म्हणणं योग्य नाही, कारण त्यांच्या कार्यवाहीसुद्धा करणं गरजेचे असते. म्हणून आपण शांतपणे नम्रपणे ऐकून घेऊन त्यांना वेळ देऊन आपण बाहेर आलो. बाहेर आल्याच्यानंतर जे काही काम गुप्तचरमध्ये काम करत आहे सोबत अधीक्षक शिंदे साहेब त्यांच्याशी चर्चा केली. त्यांनी म्हटले सर जास्तीत जास्त हार्डली तुमचा डेटा जो आहे तो चार ते पाच दिवसामध्ये उपलब्ध होईल आणि जसंही उपलब्ध होईल आम्ही तुम्हाला संकेतस्थळावर त्या ठिकाणी टाकूया असं सांगितले. म्हणून तत्पूर्वी अध्यक्ष परीक्षा परिषद महेश पालकर पालघर साहेबांनी म्हटलं की तुम्ही यासोबत तुम्हाला जे काही चॅलेंज करायचं ते तुम्ही कोर्टात जाऊ शकता, त्याच्यानंतर मग आंदोलन करायचं ते करा तुम्ही, पण आमच्याकडनं जे काही करता येईल तेवढा आम्ही प्रयत्न करूया आणि गणपती बाप्पा तुम्हाला सद्बुद्धी देवो, तुम्ही लवकर शिक्षक हो अशा पद्धतीचं त्यांनी आपल्याला एक आशीर्वाद पण दिला, सद्बुद्धी देवो इतका आशीर्वाद दिला. आणि आपण पण त्यांच्या आशीर्वाद आशीर्वादाला मान देऊन मी पण म्हटलं की सर आम्हाला नोकरी लागल्यानंतर पहिल्या पगाराची पेढे देण्याचं प्रयोजनसुद्धा आम्ही तुम्हालाच येऊन देऊया आणि तुमची हे सद्बुद्धी देण्याचा आशीर्वाद कायम आमच्या पाठीशी असावा असं आपण पण त्यांना तशाच पद्धतीनं धन्यवादसुद्धा दिले आणि दिलगिरी पण व्यक्त केलेली आहे. इथपर्यंत जो जो प्रवास आहे या प्रवासामध्ये सगळ्या अभियोग्यताधारकांनी आपल्याला खूप साथ दिलेली आहे. नक्कीच पुढची दिशा जी आहे, आता त्यांनी जर एक चार पाच दिवसामध्ये या गोष्टीवर कार्यवाही नाही केली किंवा आठ दिवसामध्ये कार्यवाही नाही केली तर पुढची दिशा काय आहे, तर नक्कीच त्यांच्या बोलण्यातून एक मला जाणवलेलं आहे की त्यांनी सगळ्या गोष्टी पुरवतील पण अभियोग्यता व बुद्धिमत्तेमध्ये किती मार्क्स पडलेत ते पुरवणार नाहीत हे माझ्या लक्षात आलेलं आहे आणि मूळ मुद्दा तोच आहे. तर त्याच्या संदर्भामध्ये एक स्वातंत्र्य पुढची दिशा काय, कोर्टामध्ये जायचं तर नक्कीच कोर्टामध्ये गेल्याशिवाय पर्याय नाही. मग आंदोलन करायचं तर कोर्टात जायचं नसेल तर आंदोलन करायचं, आंदोलनाला उमेदवार येतील का, ह्या दोन्हीही गोष्टी तुमच्यासमोर ठेवू. मग कोर्टात जाऊन केवळ कमी मार्क्स पडलेत किंवा घोटाळा झालाय असलं ओरडाओरड करण्यापेक्षा, कारण तसे घोटाळा झाला असं म्हणतच नाही, आपल्याला डिटेल्स पाहिजे. आणि तुम्हा सगळ्यांना चांगले मार्क्स पडले त्या सगळ्या उमेदवाराला माझी विनंती आहे की आमचं काहीही म्हणणं नाही, घोटाळा या संदर्भात तुमचं नुकसान व्हावं असं कुठंच वाटत नाही आम्हाला, फक्त चुकीचे लोकांमध्ये येऊ नये, तुमचं नुकसान होऊ नये हा आमचा हेतू आहे. आणि आम्ही प्रचंड अभ्यास करून आमचे जे मार्क्स कमी पडलेत ते आम्हाला मिळलं पाहिजे बघायला, ह्या गोष्टीसाठी आम्ही लढतोय. त्यामुळं कोणी दिशाभूल करत असेल तर निश्चिंत राहा, त्याच्यापासून दूर राहा. तुमच्यासाठी आणि तुम्हाला चांगले जागा येण्यासाठी आम्ही झटणार आहोत, आम्हीच लढणार आहोत. त्यामुळं भूलतापाला कुठेही बळी पडू नका, दिशाभूल करून घेऊ नका.
मग पुढची दिशा काय असणार आहे? तर माझं वकिलांसोबत सुद्धा चर्चा झालेली आहे. दोन हजार दोनला काही गोष्टी घडलेल्या होत्या शिक्षकांसाठी, तर तशा पद्धतीनं कोर्टामध्ये गेल्याच्यानंतर थेट जॉब अशा पण गोष्टी होतात, कारण परीक्षा पद्धती चुकत असल्यामुळं. आणि एक गोष्ट अधोरेखित करतो, दोन हजार सतराला दोन हजार तेवीसला मीच परीक्षा घेतली असं पालकर साहेबांनी सांगितलं आणि तेव्हा कुठल्याही त्रुटी आढळल्या नाहीत. आणि आजच बरेच असे तुमचे घोटाळे झाले, शंका निर्माण झाली, आता समाधान कसं होत नाही असं म्हणत होते. तर मी म्हटलं सर तेच म्हणतो मी, अगदी सतराला घेतली, आम्ही तुमच्याकडे आलो नाही निकालाच्या नंतर, तेवीसला घेतली तेव्हासुद्धा आलो नाही मी. मग तेच तर म्हणतो, तेवीसला जे परीक्षाचं तुम्ही फॉर्मॅट होतं I P एसचं त्या पद्धतीनं निकाल आम्हाला आता द्या, मी पण येणार नाही तुमच्याकडे, कारण तुम्हीच म्हणताना तेवीसला घेतली तर फार पारदर्शक घेतली. मग मी म्हणतोय आता आमच्या समाधान करा तुम्ही, शंका आहे का, तर तेवीससारखं तुम्ही फॉर्मॅट दिलेलं नाही I B P एसचं, तर त्याच्यामुळेच तर म्हणतोय. म्हणून आता साहेबांच्या पण लक्षात आले, कारण आपल्यामध्ये किंबहुना उपायुक्त साहेब स्वतः म्हणले तुमचे शिष्टमंडळ किती ट्रे ट्रेंड आहे, कांबळे साहेब साहेब तुमचं शिष्टमंडळ फार ट्रेंड आहे, आम्हाला बोलू देत नाही, अशा पद्धतीने ते उल्लेख करत होते. पण त्यांना काय माहिती आपल्या शिष्टमंडळात कोण कोण आहे, त्यांच्याशी आपला संवादसुद्धा होत नाही, कारण आपल्या हाकेवर विश्वास ठेवून ते उमेदवार तिथे आलेत. आपले सगळे उमेदवाराला त्याच्यातल्या संभाव्य धोके अडचणी माहिती आहेत, त्यामुळं अधिकारी वर्गाची सुद्धा तुतुमयमय होत आहे. नक्कीच आपल्या बाजूनं तो जो काही निवेदन दिले त्या निवेदनाला सकारात्मक त्या ठिकाणी संवाद आणि सकारात्मक जे काही आहे ते लवकरच आपल्याला त्यांच्याकडून कार्यवाही होताना दिसणार आहे. पण हे होत असताना त्याच्यामध्ये अजून काही त्रुटी असणार आहेत ज्याच्यामध्ये आपल्याला पूर्णतः अंशतः न्याय मिळेल पण पूर्णतः न्याय मिळणार नाही. त्यामुळे आपल्याला पूर्ण न्याय पाहिजे असेल आणि आपल्याला खरंच आपली नोकरी हवी असेल, तुम्हाला ऐंशी मार्क जरी पडले तर तुम्ही नोकरीवर लागू शकता, अशा पद्धतीचं माझा युक्तिवाद सुरू आहे, अशा पद्धतीची माझी कार्यवाही सुरू आहे. मग ते कोर्टातून का असेना कसंही का असेना ते आपल्याला न्याय मिळाला पाहिजे, कारण या चुकीच्या परीक्षा घेण्याच्या एजन्सीच्या माध्यमातून आपलं वय संपत आहे, एजबार होत आहोत आपण. आणि हा व्हिडिओ इतका अतिशय महत्त्वाचा आहे, जास्तीत जास्त उमेदवारापर्यंत पोहोचा तुम्ही, कारण याच्यामध्ये अनेक कमी मार्क्स घेतलेल्या उमेदवारांना संधी उपलब्ध होणार आहे नोकरीची, आणि मी जो शब्द देतो तो शब्द पाळत असतो. म्हणून हा व्हिडिओ जास्तीत जास्त सर्क्युलेट करा, जास्तीत जास्त शेअर करा, जास्तीत जास्त उमेदवारांना याचा लाभ होऊ द्या. नक्कीच याचं नियोजन जे आहे पुढचं ते तुम्हाला लवकरच कळवणार आहे मी. ते कुठे कळवतो, टेलिग्राम Sandeep kamble official हा टेलिग्राम चॅनल तुम्ही डिस्क्रिप्शनमध्ये टाकतो, कमेंट्समध्ये पहिल्या बॉक्समध्ये टाकतो, ते जॉईन करा. आणि टेलिग्रामसोबतच आपलं व्हॉट्सअप चॅनल आहे त्याची पण लिंक टाकतो, ते पण जॉईन करून घ्या. त्याच्यावर मी सगळी अधिकृत माहिती टाकत असतो. यूट्यूबवर मी छोट्या छोट्या गोष्टीसाठी व्हिडिओ बनवत नाही.
तिथे टाकून तिथे सविस्तर एक मीटिंग घेऊया आणि आपण पुढची दिशा ठरवूया कशा पद्धतीनं आपल्याला वाटचाल करायची आहे. आणि अधिकारी वर्गांच्या मी संपर्कात आहे, जसंही आपलं काही घडामोडी घडेल तसं मी तुम्हाला कळवतो. तुर्तास थांबतो. तुमच्या काही समस्या असतील कमेंट्स करा. आणि पुन्हा एकदा जाता जाता ज्यांनी ज्यांनी विश्वास ठेवला त्यांनी कायम विश्वास ठेवावा. तुमच्या प्रत्येक मागण्याला, तुमच्या प्रत्येक समस्याला उत्तर देण्यासाठी मी सक्षम आहे, पाठपुरावा करायला मी सक्षम आहे. जेव्हा जेव्हा असा एल्गार पुकारला जाईल तेव्हा तेव्हा तुम्ही अशीच साथ द्या आणि नक्कीच आपण आपल्या हितासाठी लढत राहू. तुर्तास थांबतो. धन्यवाद. जय भीम, जय शिवराय मित्रांनो.